डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बैलपोळा एक संवाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 6 सप्टेंबर 2002 रोजी प्रसिद्ध झालेली आहे, अर्थात शिक्षक दिनाच्या दुसऱ्या दिवशी. शिक्षक दिन आणि बैलपोळा यांचं एक अतूट असं नातं आहे. हे दोन्हीही उत्सव आगेमागे हमखास येतात आणि शिक्षक दिनाला आदर्श शिक्षक पुरस्कारांचं निवड होऊन वितरण केलं जातं. पूर्वी आजच्यासारखी ऑनलाईन पद्धत नव्हती. आदर्श शिक्षकांच्या अर्थात जिल्हा परिषदेच्या आदर्श शिक्षकांच्या याद्या 2-3 दिवसात बदलल्या जायच्या. नवे नवे रात्री एक आणि सकाळी पुरस्कार घेणारे दुसरे, अशी विचित्र अवस्था जिल्हा परिषदेच्या आदर्श शिक्षक पुरस्कारांची होती. हा सगळा गोंधळ पाहून बैलांच्या मनात नेमकं काय आलं तेच सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बैलपोळा एक संवाद. बैल म्हणाले, पोळ्याच्या निमित्ताने आपणही आदर्श पुरस्कार दिले पाहिजेत. आदर्श शिक्षक पुरस्कारांचा हा परिणाम असावा म्हणून बैल म्हणाले, बैल पोळ्याच्या निमित्ताने आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत. बैल म्हणाले, पोळ्याच्या निमित्तानं आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत. आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा. बैल म्हणाले, पोळ्याच्या निमित्तानं आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत. बैल म्हणाले, पोळ्याच्या निमित्तानं आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत आणि आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. बैलांनी ठरवले पण.
बैलांनी ठरवले पण नेमके विपरीत घरडे होते. बैलांनी ठरवले पण नेमके विपरीत घरडे होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. कठाळ्या वळू, नंदी किंवा देवाच्या नावानं रिकामा सोडलेला बैल. म्हणून पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. बैलांनी ठरवले पण सगळेच विपरीत घरडे होते. बैलांनी ठरवले पण सगळेच विपरीत घरडे होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बैलपोळा एक संवाद. अर्थात हा संवाद बैलामधला. बैल म्हणाले पोळ्याच्या निमित्तानं, बैल म्हणाले पोळ्याच्या निमित्तानं आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत. बैल म्हणाले पोळ्याच्या निमित्तानं आपणही आदर्श बैल पुरस्कार दिले पाहिजेत आणि आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. आपल्यातल्याही आदर्शांचे झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. झुलीसह सत्कार झाले पाहिजेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. बैलांनी ठरविले पण, बैलांनी ठरविले पण सगळे विपरीत घरडे होते. बैलांनी ठरविले पण सगळे विपरीत घरडे होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. सगळे आदर्श बैल पुरस्कार कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. कठाळ्यांच्याच पदरात पडले होते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बैलपोळा एक संवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.